रोहा येथील धाटाव एम I D सीमधील साधना नायट्रोकेम कंपनीमधील कामगारांवर उपासमारीची वेळ दोन हजार सतरापासून ई आर एस जमा केला नसून बोनसपासून त्यांना वंचित राहावं लागलं आहे. भयावह परिस्थिती म्हणजे या कामगारांना केलेल्या कामाचा मोबदला देखील मिळत नसल्याची बाब आता समोर येते आहे. स्थानिक व्यवस्थापन यांचा गलथान कारभारामुळे येथील कामगारांना देशोधडीला लागल्याचं चित्र निर्माण झालंय. गेली चार महिने येथील कामगारांना मोबदला दिलाच नाही, त्यामुळे कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्या कामगारांनी नाईलाज म्हणून स्थानिक व्यवस्थापक श्री बेडेकर यांना कालपासून कंपनीतच थांबवलंय. जोपर्यंत आमच्या हक्काचं वेतन मिळत नाही तोपर्यंत आम्ही कंपनीमधून पाय बाहेर काढणार नाही. चला तर मग या संपूर्ण घटनेचा ग्राउंड रिपोर्ट घेतलाय कोकण न्यूज मराठीचे रिपोर्टर रुपेश रटाटे यांनी.
कालपासून या साधना नायट्रोकेमच्या कंपनीमधील कामगारांनी जो उठाव किंवा आंदोलन केलं आहे आणि या आंदोलनात तिथले जे काय मॅनेजमेंटचे बेडेकर आहेत त्यांना त्यांनी डांबून ठेवण्याचा प्रयत्न केला. ही बातमी ज्यावेळी मला समजली त्यानंतर मी स्वतः इथे येऊन कामगारांशी चर्चा केली व त्याचबरोबर मॅनेजमेंटबरोबर देखील चर्चा केली. या चर्चेमध्ये निष्पन्न झालं की या कामगारांना गेले चार महिन्याचा पगार दिलेला नाही आहे. त्याचबरोबर त्यांचे असलेले बरेचसे देणे बोनस असेल किंवा त्यांचं एरियस असेल, असं करोडो रुपयाचं देणं या कामगारांचं एक कंपनी लागते असं प्राथमिक दर्शनी तरी इथं दिसून आलेलं आहे. या सगळ्याबाबत चर्चा करत असताना मॅनेजमेंटने घेतलेली आडमुठी धोरण की त्यांना गेले चार महिन्याचा कामगारांना न दिलेला पगार याचं कोणतंही स्पेसिफिक कारण ते सांगत नाहीयेत की का देऊ शकलो नाहीत. केवळ हात ढकलण्याचं किंवा हात झटकण्याचं काम मॅनेजमेंट करतंय असं दिसलं. आणि ज्या चर्चेतून आता आम्ही चर्चा करता करता माननीय भरतशेठ गोगावले यांच्याबरोबर चर्चा केली, त्याचबरोबर त्यांचे मालक जे काय रामकृष्ण आहेत त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातून आता त्यांनी भेटीसाठी पाच वाजता इथले कामगारांचं शिष्टमंडळ हे जात आहेत आणि या भेटीअंती काहीतरी त्यातला निर्णय निघाल असं वाटतंय. परंतु हे सगळं जर बघितलं तर भयावह अवस्था आहे कामगारांची. मी सांगितलं की कामगार हा कसा जगतोय या कंपनीतला हा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. की गेले चार महिने त्या कामगाराला जर एक रुपया हातात येत नसेल तर त्याचं मुलांचं शिक्षण काय करेल, आरोग्य काय करेल आणि कुटुंब कसं चालवेल, अशा पद्धतीची या कामगारासमोर उभी राहिलेली मोठे प्रश्न निर्माण झाले आहेत. त्याचबरोबर येणारा पावसाळा असेल, येणारे साथीचे रोग आहेत किंवा आजारपण आहे, त्याला तो कशा पद्धतीने साथ देण्याची परिस्थिती बघितली तर साधना नायट्रोकेममधील कामगारांची अवस्था भयावह आहे, भयानक आहे. ही कामगारांची अवस्था जर पाहिली तर धाटाव औद्योगिक क्षेत्रातील या कंपनीमध्ये गेले कित्येक वर्ष काम करत असलेल्या कामगारांना आता हीच कंपनी देशोधडीला लावण्याचं काम करत आहे असं प्राथमिक दर्शनी दिसून येत आहे. कारण इथल्या कामगारांनी संयम आहे, कामगार संयमतेने बोलतायत, संयमतेने वेगवेगळ्या पद्धतीचे निर्णय कंप-, कंपनीच्या मॅनेजमेंटकडे मांडण्याचा प्रयत्न करतात, परंतु मॅनेजमेंट त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देत नाही असं वेळोवेळी दिसून आलेलं आहे.
आजचा देखील अशाच पद्धतीचा प्रश्न निर्माण केलेला आहे. गेले चार महिन्यामध्ये त्यांना कोणत्याही अन्नधान्याचा किट देण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला. त्याची देखील मागणी मी शिवसेना तालुका प्रमुख म्हणून प्रथमदर्शनी केलेली आहे की सर्वप्रथम आजच्या आज त्यांना एक चार हजार रुपयाचं किराणा सामानाचं किट प्रत्येक कामगाराच्या घरी पोचलं पाहिजे, अशा पद्धतीचं मी त्यांना मागणी केलेली आहे. त्याचबरोबर हा जो पगार आहे हा पगार आठ दिवसाच्या आतमध्ये त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला पाहिजे, अशा पद्धतीच्या बाबत एक मागणी देखील केलेली आहे. परंतु जर मॅनेजमेंट याच्यात व्यवस्थितरित्या वागली नाही किंवा समाधानकारक कामगारांचं समाधान करू शकली नाही तर येणाऱ्या काळात शिवसेना स्टाईलने माझं आंदोलन पूर्ण एम I D सीला माहिती आहे, तर मग नवीन काय सांगावं लागणार नाही आहे आणि होईल तो आंदोलन मग शिवसेना स्टाईलमध्ये होईल. त्याचबरोबर या कंपनीमध्ये असलेले वेगवेगळे धंदे, जे जे धंदे असतील ते धंदे देखील बाहेर काढण्याचं काम शिवसेना त्या पद्धतीने पूर्णपणे तयारीनिशी करेल.
आपल्यासोबत या ठिकाणी जे कामगार आहेत ते सुद्धा आपल्या या ठिकाणी जोडले गेलेले आहेत. आपण त्यांना विचारूया कोणत्या कोणत्या समस्यांना त्यांना या ठिकाणी सामोरं जावं लागत आहे, किती महिन्याचे पगार त्यांचे थकलेले आहेत, किती महिन्याचे ई आर एस असेल, बोनस असेल आणि काय त्यांच्या मागण्या असतील पुढील.
आता सध्या आमचे मार्च, एप्रिल, मे, जून हे चार महिन्याचा पगार थकीत आहे आणि त्यामध्ये आमचा दोन हजार चोवीसचा बोनस बाकी आहे. एरेजवळ प्रत्येकाचे तीन लाख रुपये आणि आतापर्यंत जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याजवळ मागणी केली आणि खोटं आश्वासन आम्हाला नेहमी देत झाले, तारखा दिल्या. आता मागच्या आठवड्यात बुधवारी पगार होणार होता, त्यावेळी पगार करतो बोलले आणि त्यानंतर त्यानंतर त्यांनी गायब झाले. तीनच्या तीन बेडेकर साहेब, कुटी साहेब आणि गांधी साहेब तिघाच्या तिघं बाहेर गेले आणि इथे प्रशासनाला इथे व्यवस्थापन म्हणून कोणीच नाही. आम्ही त्यावेळी कोणाला विचारायचं? आज शेवटी आमच्यावर एक वाईट परिस्थिती आली. आम्हाला एका बेडेकर साहेबांना इथे आम्हाला थांबवावं लागलं, डांबून ठेवावं लागलं. नाही लसतो आम्हाला त्या गोष्टी करायची इच्छा पण नाही, पण ह्या गोष्टी सगळ्या करत असताना आम्हाला कुठेतरी एक न्याय मिळावा. आज कामगारांचे मुलं एक शैक्षणिकरित्या एका चांगल्या शाळेमध्ये शिकत असतात, त्यांना एक शिक्षणाचा काही एक पैसे लागतात, पैशांसाठी सुद्धा त्यांना काही राहिलं नाही. आता लाईट बिल भरायला पैसे नाही राहिलेत, अक्षरशः गाडीमधून गाडी घेऊन येतात त्याला पेट्रोल भरायला पैसे नाही. चार चार महिने पगार थकीत झाला, कामगारांना करायचं काय? हा मोठा प्रश्न इथे उपस्थित आहे.
पहा, या ठिकाणी अशा पद्धतीची संपूर्ण परिस्थिती आहे आणि प्र-, परिस्थिती अ-, अतिशय भयानक म्हणून आपण अशा पद्धती परिस्थिती, परिस्थिती पूर्ण ही उद्भवलेली आहे. त्याच्यामुळे येथील स्थानिक प्रशासन आणि, अ, मुंबईतील जो वरिष्ठ प्रशासन आहे तो कोणता निर्णय घेतोय आणि कामगारांना कशा पद्धतीने त्यांना व्यवस्थित पुन्हा एकदा सुरळीत त्यांचं जनजीवन आहे ते सुरळीत ठेवण्याचं काम करतोय का, हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल.